सर्व मित्रमैत्रिणींचं puja_archa vrat vaikaley या सिरीजमध्ये हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, श्रावणी सोमवार आलेले आहेत आणि तुमच्यापैकी खूप जणांचे श्रावणी सोमवारचे उपवास असतील, पण हे उपवास करताना आणि शिवाची पूजा करताना काही नियम जाणणे किंवा माहीत असणे आवश्यक आहे. त्यासाठी हा खास व्हिडिओ बनवलेला आहे. शिवपूजनावरचे माझे इतरही व्हिडिओ येतीलच, ते सुद्धा तुम्ही नक्की पहा. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शिवपूजन आणि काही पाळावयाचे संकेत. इथे जल नको आहे, जल हा शब्द तो मी काढून टाकते, त्याची काही गरज नाहीये. शंख. भगवान शंकराने शंखचूड नावाच्या, आशा आहे की तुम्हाला हे अगदी स्पष्टपणे मी काय लिहिलं आहे ते दिसते आहे आणि माझा आवाजही तुम्हाला स्पष्ट ऐकू येत असेलच. शंख. भगवान शंकराने शंखचूड नावाच्या असुराचा वध केला होता. शंख हे त्या असुराचे प्रतीक आहे. हा शंखचूड भगवान विष्णूंचा परमभक्त होता, म्हणून भगवान विष्णूंचे पूजन करताना शंख वाजविला जातो. शिवपूजनाच्या वेळी शंख वाजवू नये. तर हा पहिला नियम आहे शंकराचं पूजन करताना की शंख वाजवू नये. शंख हा विष्णूच्या पूजेच्या वेळी वाजवला जातो. पुढचं पुष्प. व्हिडिओ फार लहान असणार आहे कारण हे काही नियम आहेत, थोडेसेच नियम आहेत, तर हे लक्षात ठेवा शिवाची आराधना करताना. पुष्प. भगवान शंकरांची पूजा करताना केशर, चंपा, चमेली, जाई, जुई, गुलाब, मोगरा, चाफा अशी फुले अर्पण करू नये, कारण शिवशंकर हे वैरागी आहेत, तर त्याला बेलाचं किंवा धोत्राचं काटेरी फळ किंवा बेलफळ, बेलपत्र अशा गोष्टी ज्या आहेत त्या अर्पण केलेल्या जातात. तर भगवान शिवांना जर तुम्हाला फुलं व्हायचीच असेल तर ती पांढऱ्या शुभ्र रंगाची फुले तुम्ही वाहू शकता, पण रंगीत फुले जी आहेत ती मोस्टली भगवान शंकराला वाहिली जात नाहीत. तिसरा नियम काय आहे बघूया. घंटी. शिवाचे पूजन करताना घंटी वाजवू नये. शिवपूजन करताना डमरू वाजविला जातो. तर हा तिसरा नियम आहे. शिवपूजन करताना घंटी वाजवू नये. शिवपूजन करताना डमरू वाजविला जातो. जर तुम्ही शंकराची आराधना करत असाल किंवा घरी शिवाचे पूजन करत असाल तर मार्केटमध्ये डमरू सहज उपलब्ध असतो. जे पूजेच्या साहित्याचं दुकान आहे तिथे तुम्हाला डमरू नक्की मिळेल. तर डमरू वाजवत जा, तर शिव जे आहेत ते तुमच्यावर लवकर प्रसन्न होतील.
तर घंटी जी आहे ती शिवपूजन करताना वाजवली जात नाही. तुमची आराधना आहे ती लवकर लवकर सफल होईल किंवा तुम्हाला मनोवांछित फल लवकर मिळेल, कारण परमेश्वर हा सगळीकडे आहे आणि सर्व दिशेने सर्व बाजूंनी तो आपल्याला पाहतो आहे, तो आपलं ऐकतो आहे. आपण काय करतो काय नाही करत यावर त्याचं लक्ष असतो. तर असं समजू नका की कोण पाहतो आपल्याला, काय होणार आहे, किंवा परमेश्वर आपल्या चारी बाजूने आहे आणि आपण मानलं तर परमेश्वर किंवा आपलं नाही, आपण नाही मानलं तर परमेश्वर तिथे नसतो. तर जर तुम्ही मानत असाल की परमेश्वर सगळीकडे आहे आणि तो तुम्हाला बघतो आहे, तर नक्की हे नियम फॉलो करा. पुढचं आहे तुळशीपत्र. तुळशीपत्राचा काय नियम आहे आपण वाचूया. तुळशीपत्र, जालंधर नावाचा असुर आणि त्याची पत्नी वृंदा यांची कन्या म्हणजे तुळशी, आणि पुढे जाऊन भगवान विष्णूंनी तुळशीबरोबर विवाह केला होता, म्हणून शंकराला तुळशी अर्पण केली जात नाही. हे लक्षात ठेवा. बरेच जण तुळशीपत्र सुद्धा शंकराच्या पिंडीवर वाहतात. तर शंकराच्या पिंडीवर बेलपत्र, धोत्राचं काटेरी फळ, बेल फळ अशा गोष्टी ज्या आहेत त्या वाहिल्या जातात. तर तुळशीपत्र आहे ते भगवान शंकरांना वाहू नये. काळे तीळ, पुढे काळे तीळ हे भगवान विष्णूच्या मळापासून तयार झालेले आहेत असं मानले जाते, म्हणून ते शिवपूजनात वापरले जात नाहीत. हा पाचवा नियम आहे, तर हे सुद्धा लक्षात ठेवा. हा व्हिडिओ फार लहान होणार आहे, जास्त वेळ तुमचा घेणार नाहीये. ही छोटीशी स्क्रिप्ट मी बनवलेली आहे. तर हे जे नियम आहेत मित्रांनो, हे लक्षात ठेवा. तुटलेले तांदूळ, तर भगवान शंकराला अक्षता प्रिय आहेत. शिवपूजनात अक्षता नेहमीच वापरल्या जातात, पण त्या तुटलेल्या असू नयेत, खराब झालेल्या असू नयेत, याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. तर तुम्ही ज्या अक्षता वाहणार आहात शिवपूजनासाठी, ज्या तुम्ही अक्षता घ्याल, जे तांदूळ घ्याल ते तुटलेले असू नयेत, तर ते व्यवस्थित आहे की नाही, खराब झालेले असू नयेत, याकडे लक्ष द्या. तुम्ही जे सर्व साहित्य जे वापरणार आहात, नैवेद्याचे पदार्थ किंवा पूजेचे इतर पदार्थ किंवा पाण्यामध्ये खूप वेळ जास्त राहिलेली फुले जर अशी असतील तर ती देवांना वाहू नये. तर ह्या सर्व गोष्टींकडे तुम्ही लक्ष द्या. कोणत्याही शंकराचेच नाही तर कोणत्याही देवाचे पूजन करताना किंवा कोणत्याही देवाची आराधना करताना.
पुढे कुंकू. कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक आहे आणि शिवशंकर हे वैरागी आहेत म्हणून त्यांना कुंकू अर्पण केले जात नाही. तर हा एक सुद्धा नियम आहे. तर तुम्ही पार्वती किंवा गौरी पूजनाच्या वेळी हळद कुंकू यांचा वापर करू शकता, पण शिवशंकरांची पूजा करताना कुंकू, हळद कुंकू ह्या गोष्टी, हळद वापरली जाते, तर कुंकू जे आहे हे सौभाग्याचं प्रतीक असल्यामुळे शिवाला अर्पण केलं जात नाही. तर हे काही नियम होते मित्रांनो, जे शंकराची पूजा करताना लक्षात ठेवायचे आहेत आणि हे लक्षात ठेवा. तर हा व्हिडिओ इतकाच आहे आणि माझ्या चॅनलवर जे आहेत ते इतरही व्हिडिओ अवेलेबल आहेत, जसं फेंगशुई, हस्तरेखाशास्त्र, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, ते सुद्धा पहा. त्याशिवाय क्वेश्चन आन्सर सिरीज आहे, घराचा योग घेतलेला आहे मी. तुमच्या पत्रिकेमध्ये स्वतःच्या घराचा योग आहे की नाही हे तुम्ही पाहू शकता किंवा चेकआउट करू शकता. माझे व्हिडिओ चेक करू शकता, म्हणजे तुम्हाला तुमच्या कुंडली वरून तुम्हाला कळेल की तुमच्या पत्रिकेमध्ये स्वतःच्या घराचा योग आहे की नाही हे तुम्ही शोधून काढू शकता. तर जवळजवळ मला वाटतं मी 10 का 15 एपिसोड बनवलेले आहेत स्वतःच्या घराचा योगाचे, तर ते तुम्ही चेकआउट करा, तुम्हाला संपूर्ण कल्पना येईल. त्याशिवाय 2024चं वार्षिक राशीफल आहे ते सुद्धा तुम्ही चेक करू शकता. अर्ध वर्ष राहिलेले आहे, तर जे काही महिने राहिलेले आहेत त्याचं वर्षफल आणि ते वर्ष तुम्हाला कसं जाईल हे सुद्धा तुम्ही चेकआउट करू शकता. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद आणि हा जो व्हिडिओ आहे तो शेअर करा आणि सर्वांना पुढे पाठवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद.